हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आम्ही कुठं चाललो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एंडपर्यंत ब्लॉग बघा, स्किप न करता सर्व बघा. चला मग, आज फर्स्ट टाइम चालली मैत्रिणी संगती फिरायला. आई मग तिकडे गेल्यावर करणार ना. आम्ही पोचलेलो आहे Viviana Mallमध्ये, आम्ही आलेलो आहो. बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आता आम्ही आतमध्ये जायला एंट्री करणार आहे. इथून एंट्रन्स आहे. चला आतमध्ये आपण दाखवणार आहोत. असं आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. चला मग ब्लॉग कंटिन्यू ठेवा. इथून एंट्रन्स आहे आतमध्ये जायचं.
Viviana Mallमध्ये आलो आणि त्याच्या समोर जर फोटो नाही काढले तर ही मजाच वेगळी आहे. पहिले आम्ही फोटो काढले, मग आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये येताना मी अशी शूट करत होती, तर तेव्हा जे मॅडम चेक करते पर्स हे ते मॅडम बोलत होती नो नो नो, इथं अलाउड नाही. मग व्हिडिओ मी इथून कीप केला. मग डबल आम्ही वर गेल्यानंतर म्हणजे ग्राउंडला गेल्यानंतर इथूनपासून मी व्हिडिओ शूट केलेला आहे. असं आहे इथं आपलं स्टेशनरी हे ते म्हणजे मेकअपचं सामान सर्व आहे. त्याच्या आधी ते आम्ही घेऊन गेलो मुलाला. मुलांनी तर खूप सारी मजा केली, मस्त मजा केल्यानंतर मग त्यांना बसायचं होतं गाडीमध्ये. मग याला गाडीमध्ये बसवलं, गौरांशला गाडीमध्ये बसवलं. बसवल्यानंतर त्याला खूप भुका लागल्या होत्या. मग भूक लागल्यानंतर आम्ही गेलो खायला. मस्त त्याने इथं मुलं फ्रेंच फ्राईज एन्जॉय करत आहेत, पण तेवढ्यात त्याचं काही झालं नाही. तर आम्हाला वाटलं आता गौरांशला न्या तनूला फोनिक्सला जायचं होतं. मग आम्ही गेलो, थाली खायचा आमचा विचार होता. मग आम्ही थाली खायला गेलो. मस्त आम्ही थाली इथं आमची येत आहे आणि मस्त मग त्याच्यानंतर सर्वात पहिले ही झालेलं, सर्वात पहिले लस्सी आली. मग लस्सी थोडीफार आम्ही एन्जॉय केली. मुलांना आम्हाला वाटलं खूप भूक लागली, तर मुलांनी या थालीतलं काहीच नाही खाल्लं. गौरांशला कचोरी आवडली, गौरांशनं कचोरी मस्त एन्जॉय केली. त्याच्यानंतर कोणी फोटो काढत होतं, कोणी व्हिडिओ शूट करत होतं. यायचं चाललं होतं मुलांना भरवायचं. आणि यांची मुलगी खूप रडत होती सानू मस्त. त्याच्यानंतर मस्त इथं बघू शकता असं ताट मस्त भरलेलं आहे. पण या ताटाच्या मानाने काय म्हणतात पेमेंट पण तसंच आहे. ती गुपित आहे, ते नाही सांगू शकत. मस्त छानपैकी असं प्लेट आलेलं आहे, बघू शकता. प्लेट बघूनच पोट भरलेलं आहे. म्हणजे आम्हाला भूकच एवढे नव्हते, पण मुलांच्याच असं वाटलं की चला आपण जेवण करू. मस्त एवढी थाली भेटली, पण एवढी थाली पण आम्ही खाऊ शकलो नाही. त्याच्यानंतर मस्त ताक आहे इथं.
एन्जॉय करायला. बघू शकता ते मस्त मोबाईल एन्जॉय करत आहे. आम्ही एन्जॉय करत आहे, मस्त खात आहो. इथं बघू शकता मी मस्त कचोरी तुम्हाला देऊन खात होती. चला कचोरी आपण एन्जॉय करूया असं मी बोलत होती. मी कचोरी खायला घेताच गौरांश इकडे बघू शकता त्यानं माझ्या हातचीच घेतलेली आहे, म्हणजे त्याला खूपच आवडली. तर आम्ही सगळेच जण हसायला लागलेलो आहे. मग त्यानं खाल्ली, मग मी पण खाल्ली, मस्त एन्जॉय केली. आता मी पण जेवण एन्जॉय करते, तुम्ही पण एन्जॉय करा. चला मग या जेवण करायला. जेवण केलं आणि मग आम्ही घरी आलो.
इथं आहे भाकरी, चपाती, श्रीखंड, रगडा,
गेम खेळूया.
दही,
हो, तुझंच आहे ते.
ढोकळा, गाजरचा हलवा.
गेम खेळ. गेम खेळ आणि जेवण कर. तनू बघ, तनू जेवण पण करते. गेम खेळ.
कसं आहे जेवण? छान. चला आता आम्ही जेवणाला सुरुवात करतो.
ब्लॉग मी आज एंड करत आहे ब्लॉगचं. तर तिथं एक गोष्ट अशी घडली, त्याच्यामुळे पुढे आम्ही ब्लॉग शूट करू शकलो नाही. त्याच्यानंतर आम्ही घरीच आलेलो आहो. आणि तिथं अशी गोष्ट घडली की तनू आहे ना, तनूच्या मम्मीकडे दोन मुलं होते, म्हणजे एक तनू आणि एक सानू. मग सानूला कडेवर घेतला आणि तनूचा हात धरून, पण तनू पडली थोडीशी अशी खाली लिफ्टमध्ये उतरताना, पण लागलं नाही, ठीक आहे, देवाच्या कृपेने सर्व ठीक आहे. आणि आजचा ब्लॉग खूप भारी झाला, नक्की बघा शेवटपर्यंत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच माझे व्हिडिओ बघत राहा. खूप आम्ही एन्जॉय करा. फर्स्ट टाईम म्हणजे फर्स्ट टाईम मैत्रीण संगती खूप भारी एन्जॉय केलं. आणि ब्लॉग टाकायला आज थोडं लेट झालं, म्हणजे टाईमच नव्हता म्हणून लेट झालं. ब्लॉग बघा बरं शेवटपर्यंत, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्हाला तिथे एवढा टाईम झाला की म्हणजे आम्हाला शॉपिंग करायला टाईमच भेटला नाही. गेलो होतो शॉपिंग करायला, मस्त एन्जॉय करू, पण दिवस असा एन्जॉय केला, खूपच एन्जॉय केला. पण शेवटी थोडंसं ते गोष्ट घडली ना, त्याच्यानंतर म्हणजे आम्ही घरीच निघतच होतो, पण ते गोष्ट घडली ना, तर मग आमचं मूडच पूर्णच ऑफ झालं. घरी आल्यानंतर आम्ही तनुच्याच घरी आलो, तिथं थोडा वेळ बसलो, तिथं मुलांनी एन्जॉय केलं त्याच्या घरी. म्हणजे मी ब्लॉग मग नंतर कंटिन्यू केलाच नाही, म्हणजे असं मूडच गेलं. त्याच्यानंतर तिथं बसल्या ना 10-15 मिनटं आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर गौरांश पण झोपला आणि मला पण थोडं दमल्यासारखं, मी पण झोपली. मग त्या दिवसचा ब्लॉग आज एंड करत आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण छानसे व्हिडिओ संगती. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर मग बाय बाय.